बांदलांचं पण नाव येतं अ, इतिहासामध्ये.
हो हो.
पण बांदलांबाबत असं आहे की ती जमात आधीपासून लढाऊ होती, बघायला गेलं तर.
हिरडस मावळातली ही सगळी बांदल मंडळी लढवय्यी होती, घराणं होतं मोठं, क्षत्रिय वृत्तीची लोकं होती, पराक्रमी होती.
हं. हं. हं, हं.
त्यांचा स्वतःचा दरबार होता. baji prabhu deshpande हे त्यांच्याकडे होते.
ओके.
रायाजी बांदल असतील, कोयाजी बांदल होतील, त्यांच्याकडचे त्यांच्या घराण्यातल्या स्त्री सुद्धा आहेत ज्या लढल्या आहेत. आणि ही महाराजांची विश्वासू मंडळी आहे, जी जवळची एकदम. अशी खूप घराणी होती, पण बांदलांनी महाराजांच्या आयुष्यामध्ये अशा काळात साथ दिली की तो काळ फार संकटाचा होता. आणि त्यामुळे बांदल घराण्याचे स्वराज्याच्या बाबतीतलं योगदान आणि बलिदान पण आहे हे अफाट आहे. म्हणजे बांदल घराणं पराक्रमी घराणं. जे अंगद हनुमंत रामाला जे दे बांदल शिवरायाला, हे जुने शब्द आहे.